सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. 14 जून 2025 रोजी संकष्टी चतुर्थी आहे आणि प्रत्येक गणेश भक्त संकष्टी चतुर्थीचा उपवास म्हणजे संकष्टी चतुर्थीचं व्रत अगदी मनापासून करतो. तर संकष्टी चतुर्थी दर महिन्याला येते. दर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते आणि अगदी आपण मनापासून हे व्रत करत असतो. तर आपण कोणत्याही कामाला जेव्हा सुरुवात करतो, चांगल्या कामाला, त्यावेळेला आपण गणेशाला वंदन करूनच सुरुवात करतो. तसेच गणपती बाप्पांना बुद्धीची देवता मानले गेले आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं आपण संकष्टी चतुर्थी आपल्या घरच्या घरी आपल्या गणपती बाप्पांची कशाप्रकारे पूजा करू शकतो, तसेच या दिवशी आपण कोणते असे 2-3 उपाय आहेत मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. ते उपाय तुमच्या घरी तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी नक्कीच करा. प्रभावशाली उपाय तुम्ही नक्कीच चतुर्थी दिवशी उपाय घरी करून बघा. तर ह्याविषयी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही देवघरामध्ये असते. प्रत्येकाच्या घरामध्ये देवघरामध्ये गणपतीची मूर्ती ही असते. तर आपण अगदी सोप्या पद्धतीने आपल्या घरी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आपल्याला. आता संकष्टी चतुर्थी दिवशी बघा, संकष्टी चतुर्थी ह्या महिन्यामध्ये 14 जूनला आलेली आहे. तर अशा पद्धतीनं प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक तारखेला संकष्टी चतुर्थी येत जाते आणि आपण आपल्या घरातल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक आपल्याला न चुकता संकष्टी चतुर्थी दिवशी करायचंच आहे. तुम्हाला दररोज जरी अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी अभिषेक अजिबात चुकवायचा नाही. यामुळे काय होईल, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांचे पूजन करा. यामुळे गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर तर राहीलच, शिवाय आपल्या मनातील ज्या चांगल्या इच्छा असतील, ज्या चांगल्या मनोकामना असतील ते सुद्धा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील आणि तुम्ही केलेल्या सेवेत सुद्धा तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. तर आपल्याला पूजन कशा प्रकारे करायचं आहे, तर आपल्या घरामध्ये सर्व देवांची जशी आपण पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीचे सुद्धा पूजन करून त्या दिवशी घ्यायचं आहे. तर आपण आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक त्या दिवशी आपल्याला न चुकता कंपल्सरी संकष्टी चतुर्थी दिवशी करायचाच आहे. त्याच पद्धतीने तुम्ही सर्व देवांना सुद्धा त्या दिवशी अभिषेक करून घ्या. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा. तुम्ही प्रत्येक देवांना अभिषेक घालून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करा आणि त्यानंतर तुम्ही प्रत्येक देव तामणामध्ये घेऊन आपल्याला अभिषेक घालायचा आहे, तुम्हाला सर्वांना माहित आहे. त्यानंतर तुम्ही तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्या. त्या मूर्तीवर तुम्हाला पहिल्यांदा शुद्ध पाण्यानं अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कशा पद्धतीने करत आहे सर्वांना माहिती आहे. तर अभिषेक हा पहिल्यांदा शुद्ध पाण्यानं आपल्याला पळीनं गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृताचा अभिषेक आपल्याला नंतर करायचा आहे.
तर ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर पाण्याचा अभिषेक त्या दिवशी करणार आहात, त्या दिवशी अभिषेक करत असतानाच तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. आता अभिषेक करत असतानाच आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला जर काही सेवेकरी असतील, त्या सेवेकऱ्यांना गणपती अथर्वशीर्षक हे तोंडपाठ नाही, तर त्यांनी साधं ओम ग गणपते हे नमः ह्या मंत्राचा जप करत करत जरी गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतो. तुम्ही अभिषेक हा 21 वेळा करू शकता, म्हणजे 21 वेळा तुम्ही पाणी टाकू शकता, पंचामृत टाकू शकता किंवा तुम्ही 11 वेळा सुद्धा, म्हणजे 11 वेळा जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही 11 वेळा गणपती अथर्वशीर्षक म्हणत म्हणत तुम्हाला पळीने पाणी टाकायचं आहे आणि पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षक म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः असं म्हणत म्हणत जरी अभिषेक केला तरी सुद्धा चालू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करण्याची सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. 11 वेळा तुम्हाला पाणी टाकायचं आहे किंवा त्यानंतर तुम्हाला पंचामृतानं अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृतानं अभिषेक करत असताना सुद्धा तुम्हाला पळीनं 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्हाला पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही अभिषेक करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने आपल्याला आपल्या देवांना, सर्व देवांसोबत आपल्याला गणपती बाप्पांचे पूजन करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये आपल्याला गणपतीची मूर्ती प्रतिष्ठापना करायची, गणपतीला आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर सर्व देवांचे पूजन वगैरे झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तर तुम्हाला सर्व तर गणपती बाप्पांच्या चरणाची तर आपल्याला एक जास्वंदीचं लाल कलरचं फूल अर्पण करायचं आणि एक दुर्वांची पेंडी अर्पण करायची. तर तुम्हाला ह्या वस्तू जे बाहेर मंदिर वगैरे असतं बघा, तिथे सुद्धा विकण्यासाठी बसलेलं असतात, तिथून सुद्धा तुम्ही हे आणू शकता किंवा तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला किंवा एखाद्या शॉप म्हणजे दुकानामध्ये जे फुलांचे दुकान असतात ना, तिथे सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू सहजरित्या मिळू शकतात. तर आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, अष्टीगंध, महत्त्वाचं म्हणजे त्यांना अष्टीगंध लावायचा, अष्टीगंध व्हायचा, अष्टीगंध वगैरे वाहून त्यांना त्यांचं फूल आवडीचं त्यांच्या चरणाचं ठेवायचं. त्यांना एक दुर्वांची पेंडी तुम्हाला भले 21 नाही मिळाले, 11 नाही मिळाले, तर तुम्ही एक तरी पेंडी सहजरित्या वाहू शकता, अर्पण करू शकता गणपती बाप्पांना. तेच अगदी मनापासून तुमची सेवा स्वीकारतात. पण एवढं लक्षात ठेवा की संकष्टी चतुर्दशी आपल्याला न चुकता गणपती बाप्पांना लाल कलरचं फूल तरी अर्पण करायचं आहे. तुम्हाला भले लाल कलरचं फूल नाही जास्वंदीचं मिळालं, तुम्ही खूप प्रयत्न केला तर एक दुर्वांची पेंट, आता दुर्वांची पेंडी तुम्हाला सहजरित्या मंदिराच्या बाहेर मिळून जाते, तर तुम्ही तिथून आणून सुद्धा घरातल्या गणपतीला अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची मनोभावे पूजन करू शकतो. तर त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना म्हणजे सर्व देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्याकडे जर त्या दिवशी एखादं फळ अवेलेबल असेल तर त्या फळाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये दूध साखर जे असेल साधी त्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. अगदी मनापासून नैवेद्य दाखवा, तुमचा नैवेद्य गणपती बाप्पा सर्व देव स्वीकारतात, अगदी मनापासून दाखवा.
त्या दिवशी तुम्हाला गणपती अथर्वशीर्षक न चुकता एकदा तरी घरामध्ये पठण करायचं आहे. आणि आपल्याला ओम एकदंताय विघ्नवक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हा मंत्र आहे बघा गणपती बाप्पांचा. हा मंत्र तुम्हाला 21 वेळा शक्य असेल तर 21 वेळा म्हणा किंवा तुम्ही 11 वेळा म्हटला तरी सुद्धा चालेल. आणि आपल्याला ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः ह्या मंत्राचा एक मारी तरी जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये त्या दिवशी न चुकता सेवा करायची. पण अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सेवा करायच्या, अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांच्या सहजरित्या घरामध्ये पूजन करायचं आहे. तर आता तुम्हाला सांगते की त्या दिवशी तुमच्या जवळपास जर गणेशाचं मंदिर असेल, म्हणजे गणपती बाप्पांचं मंदिर हे प्रत्येकांच्या गावामध्ये हे असतंच, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांचं अगदी मनापासून दर्शन हे घ्यायचं आहे. संकष्टी चतुर्थीला न चुकता मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन हे तुम्ही नक्कीच घ्या. तिथे सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक लाल फूल आणि एक पेंड्यांची दुर्वा वाहू शकता आणि गणपती बाप्पांचा अगदी मनापासून आशीर्वाद घ्या. त्यांना तुमच्या मनामध्ये जी पण इच्छा असेल ती तिथे बोला, घरामध्ये गणपती बाप्पांजवळ सुद्धा बोला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला घरी आल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला कधी वेळ मिळेल तेव्हा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. तर आता संध्याकाळी बघा, संध्याकाळी ज्या वेळेला आपण आता उपवास केला, तर गणेश भक्तांनी संकट चतुर्थीचं व्रत हे आपण दर वर्षापासून म्हणजे दर महिन्याला आपण करत येतो. तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की जे पण सेवेकरी असतील ज्यांनी गणपती बाप्पांचं संकट चतुर्थीचं व्रत केलं असतं त्यांनी चंद्रोदय झाल्याशिवाय व्रत सोडायचं नसतं. ज्या वेळेला आपला संध्याकाळचा चंद्रोदय होतो त्याचनंतर आपण जो धरला असतो तो उपवास आपल्याला सोडायचा असतो. चंद्रोदय व्हायच्या आधी उपवास सोडायचा नाही, त्यामुळे आपण केलेल्या व्रताचा आपल्याला फळ मिळतच नाही. आपण जो उपवास केला असतो तो आपल्याला चंद्रोदय झाल्यानंतरच सोडायचा आहे. तर आता 14 जून शनिवारी ह्या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी 9:50 आहे. तर तुम्ही ज्या वेळेला चंद्रोदय होतो त्यावेळेला आपल्याला काय करायचं, तर आपल्याला प्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा, म्हणजे तुम्ही दिवा वगैरे लावलेला असतो, दिवा अगरबत्ती सर्व लावायची. गणपती बाप्पांची अगदी मनापासून आपल्याला आरती करायची. आरती कोणती करायची तर तुम्हाला सर्व स्वामी सेवेकरांना नक्कीच माहिती असणार की आरती आपल्याला गणपती बाप्पांची करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या दिवशी 5 आरत्या करू शकता किंवा तुम्ही एक जरी गणपती बाप्पांची आणि देवीची जरी आरती केली तरी सुद्धा चालू शकते. अशा पद्धतीने आपल्याला चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची घरामध्ये आरती करायची आहे. 9:50 चंद्रोदय होणार आहे, म्हणजे ह्या संकट चतुर्थीमध्ये 14 जूनच्या संकट चतुर्थीमध्ये 9:50 चंद्रोदय होणार आहे. तर तुम्ही त्यावेळेला अशा पद्धतीनं घरामध्ये आरती करायची. गणपती बाप्पांना पुन्हा एकदा आपल्याला अक्षदा व्हायच्या, हळदी कुंकू व्हायचं, अष्टीगंध व्हायचं, त्यांना नमस्कार करायचा, तुमच्या मनातली जी पण इच्छा असेल ती बोलायची. आणि नंतर त्यानंतर तुम्हाला ते जे ताट असतं आपलं जे आरतीसाठी आपण तयार केलं ते ताट घ्यायचं, बाहेर जायचं आणि बाहेर आपल्याला जे चंद्र असतो बघा त्या चंद्रोदय झाल्यानंतर घरामध्ये आरती वगैरे करायची, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आणि बाहेर तुम्हाला चंद्राला सुद्धा ओवाळायचं आहे जाऊन. चंद्राला सुद्धा तुम्हाला दिवा, धूप, कापूर हे सर्व ओवाळायचं, त्यांनाही अक्षदा व्हायच्या, अष्टगंध व्हायचं, मनापासून नमस्कार करायचा. आणि नमस्कार केल्यानंतर तुमच्या मनात जी पण इच्छा असेल ती तिथे बोलायची. त्यानंतर तुम्ही घरात यायचं आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे पण कोणते पदार्थ बनवलेले असतात, आता बघा प्रत्येकजण संकष्टी चतुर्थीला मोदक हे बनवतात आणि मोदक हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत.
जरी तुम्हाला भले एखाद्या चतुर्थीला जर मोदक बनवणे शक्य झालं नाही तर तुम्हाला काय करायचं, तर तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही 21 मोदक गणपती बाप्पांना चतुर्थीला नैवेद्य दाखवू शकता. पण एखाद्या चतुर्थीला जर तुम्हाला जमलंच नाही तर तुमच्या घरामध्ये साधी भाजी, पोळी, चपाती जे पण तुम्ही काही जेवण बनवलं असेल ते एका ताटामध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा छोटासा आणि आपल्याला एक खोबऱ्याचा तुकडा असतो ना, खोबऱ्याची वाटी किंवा एखादा तुकडा जरी घेतला तरी सुद्धा चालू शकतो. हे आपल्याला ज्याप्रमाणे मी तुम्हाला स्वामींना नैवेद्य कसं दाखवायचा, नैवेद्य आपण तुळशीपत्राचा वापर करायचा, अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रथम नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य आपल्याला बाहेर चंद्राला दाखवून यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण नैवेद्य दाखवायचा आपल्या घरामध्ये आणि बाहेर चंद्राला सुद्धा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर अगदी मनापासून त्यांना नमस्कार करायचा, तुमची इच्छा असेल ती बोलायची आणि त्यांना सांगायचं की मी मनापासून तुमचं व्रत केलं ते मानून घ्या, मी केलेली सेवा तुमच्या चरणाशी अर्पण करते, असं मनापासून त्यांना सांगायचं. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांचं संकट चतुर्थी अगदी साध्या पद्धतीनं घरामध्ये कसं पूजन करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, त्या दिवशी सेवा कोणती करायची हे सगळं सांगितलं आणि उपवास कशा पद्धतीनं सोडायचं हे पण सांगितलं. तर आता मी तुम्हाला सांगते की संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, की जे उपाय एक दोन तीनच उपाय आहेत बघा, पण तुम्ही ते तुमच्या घरामध्ये सहजरित्या करू शकतात. आणि हे उपाय फक्त तुम्हाला मनापासून करायचे, या उपायामध्ये खूप अशी ताकद आहे आणि तुम्हाला हे उपायाचे अगदी नक्कीच अनुभव होईल. तर ते उपाय मी तुम्हाला सांगते कोणते, ते उपाय नक्की तुम्ही घरामध्ये करून बघा. मला तुमच्यावर जर कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला सुटका होत नसेल, म्हणजे ते कर्ज जास्तीत करून वाढत, त्याच्यामध्ये वाढ होत असेल पण ते कर्ज कमी होत नसेल, तर तुम्हाला संकष्टी चतुर्थी दिवशी कोणता उपाय करायचा आहे, तर तुम्हाला त्या दिवशी हा उपाय करायचा आहे की त्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना गूळ आणि तूप याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि हा नैवेद्य अर्पण केलेला नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. हा पहिला उपाय झाला. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर नोकरी व्यवसायामध्ये जर यश येत नसेल तर तुम्हाला कोणता उपाय करायचा, त्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांना पिवळ्या कलरची फुले अर्पण करायची आहेत आणि बेसनाचे लाडू अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला 108 वेळा श्री सिद्धिविनायक नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होईल तर तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा यश मिळेल. हे झाला दुसरा उपाय. तर तुम्हाला आता शेवटचा उपाय, तुम्हाला शेवटचा मी उपाय सांगते. ज्या व्यक्तींचे विवाह जुळण्यासाठी अडचण येत आहे त्या व्यक्तीनं संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला 21 गुळाचे गोळे बनवायचे, त्याचबरोबर तुम्हाला एक दुर्वाची पेंडी घ्यायची आणि गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही अगदी मनापासून संकष्टी चतुर्थी दिवशी हे उपाय नक्कीच करून बघा, या उपायाचे तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीनं गणपती बाप्पांची दर चतुर्थीला कशा पद्धतीने पूजन करू शकता, ह्या दिवशी तुम्ही सेवा कोणत्या करू शकता, तसेच ह्या दिवशी तुम्हाला न चुकता हे उपाय आहेत ते तुम्ही उपाय करू शकता आणि या उपायाचा तुम्हाला नक्की फायदा होईल. यातील जो पण उपाय आहे तुम्ही अगदी श्रद्धेने मनापासून उपाय करा.
अशा पद्धतीनं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. पण हे उपाय जे आहेत ते उपाय तुम्ही अगदी श्रद्धेनं आणि मनापासून करा. ह्या उपायाचा तुम्हाला नक्कीच अनुभव हे येईल. तर आपल्या घरामध्ये कशा पद्धतीनं सोप्या पद्धतीनं आपण गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीला पूजा करू शकतो, कशा पद्धतीनं आपण सेवा करू शकतो, ह्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.